नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 14 नोव्हेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात संपूर्णच सोयाबीनच्या बाजारामध्ये चढउतार पाहायला मिळत आहे. पण आज सध्या बाजारभाव काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 632 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4250 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 131 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3651 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3876 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. आवक आलेली आहे 1209 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4101 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 188 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4075 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 11,000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3910 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4105 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4255 रुपये. पुढील बाजार समिती मुदखेड. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.